नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मार्केटमध्ये जी घसरण झाली त्या घसरणीमागील प्रमुख कारणं कोणती आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण निफ्टी 50मध्ये जर आपण बघितलं तर 124 पॉईंटची घसरण आपल्याला आज निफ्टी 50मध्ये बघायला मिळाली. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण बघितलं तर 480 पॉईंटची घसरण आपल्याला पाहायला मिळाली आणि सेन्सेक्समध्ये 400 पॉईंटची घसरण आपल्याला आज दिसून आली. त्यानंतर सेक्टर वाईज जर आपण बघितलं तर फायनान्शियल सेक्टरमध्ये आपल्याला आज 1 टक्क्यांपेक्षा जास्त घसरण पाहायला मिळाली. त्यानंतर IT sector असेल, मीडिया सेक्टर असेल, मेटल सेक्टरमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला आज घसरण पाहायला मिळाली. 2.25 टक्क्यांपेक्षा जास्तची घसरण आज आपल्याला मेटल सेक्टरमध्ये पाहायला मिळाली. त्यानंतर फार्मा सेक्टर असेल, या सगळ्या सेक्टरवरती आज आपल्याला जोरदार दबाव दिसून आला. त्यानंतर सर्वात जास्त सेक्टर जे पडलं असेल ते आहे PSU bank. या सेक्टरमध्ये जवळजवळ 1.5 टक्क्यांची घसरण आपल्याला आज पाहायला मिळाली. त्यानंतर प्रायव्हेट बँकमध्ये सुद्धा घसरण झाली आणि त्यानंतर रिअल्टी सेक्टरमध्ये सुद्धा मोठी घसरण पाहायला मिळाली. जवळजवळ 2 टक्क्यांपर्यंत ही घसरण आपल्याला दिसून आली. त्यानंतर हेल्थ केअर सेक्टर असेल, कंझ्युमर ड्युरेबल सेक्टर असेल, त्यानंतर ऑइल अँड गॅस सेक्टर असेल, या सगळ्या सेक्टरमध्ये आज दबाव दिसून आला. त्यानंतर फायनान्शियल सर्व्हिसेस एक्स बँकमध्ये सुद्धा आपल्याला मोठा दबाव बघायला मिळाला. त्यानंतर मिड स्मॉल फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये सुद्धा 1 टक्क्यांपेक्षा जास्त घसरण बघायला मिळाली. निफ्टी मिड स्मॉल IT आणि टेलिकॉम सेक्टरमध्ये सुद्धा आपल्याला जवळजवळ 1.5 टक्क्यांपर्यंत घसरण पाहायला मिळाली. त्यानंतर केमिकलमध्ये सुद्धा 0.79 टक्क्यांची घसरण पाहायला मिळाली. म्हणजे सर्व सेक्टरमध्ये फक्त आज दबाव बघायला मिळाला. फक्त नॉर्मल पॉझिटिव्ह जे सेक्टर होतं ते होतं FMCG sector. 0.14 टक्क्यांची वाढ आपल्याला फक्त यात पाहायला मिळाली. त्यानंतर मार्केट आज का घसरलं त्यामागची कारण आपण बघणार आहोत. आज मार्केटमध्ये जी घसरण झाली त्यामधील मुख्य कारण आहे प्रॉफिट बुकिंग. सेन्सेक्स आणि निफ्टी रेकॉर्ड ह्याच्या जवळ पोहोचले होते आणि त्यामुळं मोठ्या गुंतवणूकदारांनी काय केलं, आज प्रॉफिट बुक केलं आणि त्यामुळं काय झालं, इंडेक्स आपल्याला खाली येताना पाहायला मिळालं. त्यानंतर पुढचं कारण आहे बँकिंग सेक्टरमधील हेवी वेट स्टॉक आपल्याला आज पडताना बघायला मिळाले. मोठ्या वजनदार स्टॉकमध्ये आपल्याला ICICI bank आणि HDFC bank या बँका बघायला मिळत आहेत आणि या बँकांमध्ये आपल्याला आज जोरदार विक्री बघायला मिळाली आणि त्यामुळं काय झालं, मार्केटमध्ये आपल्याला दबाव बघायला मिळाला. कारण हे मार्केटमधील वजनदार स्टॉक आहेत, हे पडले की हे सेन्सेक्स, निफ्टी आणि बँक निफ्टीला सुद्धा खाली घेऊन येतात. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते आहे ग्लोबल सेल ऑफचा दबाव. जगभरातलं मार्केट सुद्धा आपल्याला पडताना बघायला मिळत होतं आणि USA मध्ये मोठी विक्री सुद्धा बघायला मिळाली. त्यानंतर गुंतवणूकदार काय करत आहेत, रिस्क मात्र कमी करताना बघायला मिळत आहेत आणि आंतरराष्ट्रीय मार्केटची भीती भारतीय बाजारामध्ये सुद्धा आपल्याला आज पाहायला मिळाली. तुम्ही इथं बघू शकता, Investor also digest a broader global sell off. कशामुळं? तर USA मधील जॉबचा जो डेटा आहे तो काय झाला? कमजोर आला आणि त्यामुळं गुंतवणूकदारांचा कॉन्फिडन्स कमी झाला, कारण मार्केटमध्ये अनसर्टिनिटी अजूनही आपल्याला बघायला मिळते. फेड व्याजदर कमी करल का नाही या गोंधळात आपल्याला इन्व्हेस्टर पाहायला आज मिळाले आणि त्यामुळं मार्केट आपल्याला आज डाऊन बघायला मिळालं. त्यानंतर निफ्टी मेटलमध्ये आज आपल्याला मोठा दबाव बघायला मिळाला. त्यामागचं कारण म्हणजे हिंडल्को या कंपनीचा न्यूयॉर्कमध्ये जो प्लॅन्ट आहे त्याला काय झालं? आग लागल्याची बातमी आली आणि त्यामुळं मेटल सेक्टरमध्ये आज आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळाली आणि त्याच्याचमुळं हिंडल्कोच्या शेअर्समध्ये सुद्धा आज आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळाली. त्यानंतर पुढे बघणार आहोत अदानी एंटरप्राइजेस. या कंपनीने काय केलं? अदानी विल्मर जी कंपनी आहे त्या कंपनीमधील त्यांचा उरलेला जो स्टेक आहे 7%, तो ब्लॉक डीलद्वारे विकून टाकला आहे आणि यामुळे काय झालं? अदानी ग्रुप पूर्णपणे अदानी विल्मरमधून एक्झिट झाला आहे आणि त्यामुळे काय झालंय? कंपनीची जी ओनरशिप आहे ती आता स्पष्ट झाली आहे, म्हणजे अनसर्टनिटी आता कमी झाली आहे. म्हणजेच विल्मर इंटरनॅशनल आता अदानी विल्मरचा एकमेव प्रमोटर झाला आहे. म्हणजेच आता कंपनी पूर्णपणे काय झाली? MNC control झाली आहे. आणि याचा शेअरवर काय परिणाम होऊ शकतो? तर शेअरमध्ये व्हॉलेटिलिटी येऊ शकते. ब्लॉक डीलमुळे काय होतं? सप्लाय वाढतो. त्यानंतर बघणार आहोत कोटक महिंद्रा बँक. या बँकेच्या बोर्डाने 1:5 स्टॉक स्प्लिटसाठी मंजुरी दिली आहे. आता 1:5 स्टॉक स्प्लिट म्हणजे काय? समजा तुमच्याकडे एक शेअर आहे, तर त्या शेअरचे आता पाच शेअर्स होणार आहेत. म्हणजेच एक शेअर आता पाच छोट्या छोट्या शेअर्समध्ये विभागला जाणार आहे. आणि कंपनीने हा निर्णय काय घेतला? तर शेअरची किंमत कमी करून रिटेल इन्व्हेस्टरसाठी अधिक अफोर्डेबल प्राइस करण्यासाठी हा निर्णय कंपनीने घेतला आहे. त्यानंतर मार्केटमध्ये लिक्विडिटी वाढवण्यासाठी. त्यानंतर कंपनीने रेकॉर्ड डेट अजून जाहीर केली नाही. लवकरच कंपनी काय करणार आहे? रेकॉर्ड डेट सुद्धा घोषित करणार आहे. आता गुंतवणूकदारांना याचा काय फायदा होतो? तर गुंतवणूकदारांना कमी किमतीमध्ये काय करता येतात? शेअर्स खरेदी करता येतात. त्यानंतर स्टॉकचं ट्रेडिंग व्हॉल्यूम सुद्धा वाढतं आणि रिटेल पार्टिसिपेशन सुद्धा आपल्याला वाढताना पाहायला मिळतं. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची आजची प्रति 10 ग्रॅमची किंमत आहे 1,26,355. पुढे बघणार आहोत क्रूड ऑइल. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल 57 आणि 62 डॉलर प्लस आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यानंतर डॉलर रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत 89 रुपये आणि 63 पैसे इतकी पाहायला मिळते. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.